हाय, नमस्कार सर्व यूट्यूब फॅमिली, कसे आहात? बरेच असणार, बरेच राहा. आजच्या दिवस तुमचा खूप खूप सुखा समृद्धीचा आणि खूप छान मस्त आनंदाचा, आरोग्याचा जाव, ईश्वरचरणी प्रार्थना करते. तर चला, मी इथं चटणी तुम्हाला दाखवली मी कशी बनवली ती, तर भरायची बाकी आहे, त्यासाठी तुम्हाला मी आता दाखवते. आणि आजचा व्हिडिओ खूप छान आहे. मसाला कसा बनवलेला आहे मी ते तुम्हाला इथं दाखवणार आहे. तर बघा, हा संपूर्ण मसाला मी हा पावशेर मसाला आणलेला आहे मी इथं. पूर्ण मसाला हा पावशेर आहे. आणि त्यानंतर वेगळं काय आहे, हे बडीशोप, जिरं, खसखस हे वेगळे आहे आणि फक्त मसाला पावशेर आहे. आणि जो काही म्हणजे एकदम प्युअरचा मसाला आणलेला आहे मी, याच्यामध्ये भसड भुसड काहीच नाही आहे, प्युअर मसाला आहे हा. तर चला, अशा प्रकारे आहे ना. आणि याच्यामध्ये टाकण्यासाठी धने घेतलेले आहे मी. हे 1 किलो धने आहेत, फक्त अर्धा किलो मी याच्यामध्ये टाकणार आहे आणि अर्धा किलो धन्याचं पावडर बनवणार आहे मी भाजून मस्तपैकी. तर अर्धा किलोचं पावडर आणि अर्धा किलो मसाल्यामध्ये टाकणार आहे. तर चला, सर्वात आधी आहे ना धने भाजून घेते मी. तर भाजूनच घ्यायचे मसाला सर्व काही. आता मी इथं अशा प्रकारे ना धने मस्तपैकी भाजून घेणार आहे. मला एका ताईची छान मस्त अशी गोड ताई येते, त्या गोड ताईंची मला छान मस्त अशी कमेंट होती. ताई म्हणे, तुमचे वेफर्स मला इतके आवडले म्हणे, पण मी कसं ऑर्डर करू म्हणे, मी लांब राहते म्हणे, एवढ्या लांब कसं काय तुम्ही पाठवणार? मग त्या ताईंना एवढंच सांगते मी, तुम्ही जर पूर्ण व्हिडिओ बघणार तर तुम्हाला एवढंच सांगते मी, ताई तुम्ही इथं धुळ्याला राहिले असते ना तर मी घरपोच पाठवले असते, पण एवढ्या लांब तुम्ही ठाण्याला राहता, त्यासाठी ठाण्याला मी येऊ शकत नाही आणि ऑर्डर पण देऊ शकत नाही, त्यासाठी सॉरी. तर तुम्ही कधीतरी धुळ्याला येणार तेव्हा मला सांगा, तुम्हाला भेटायलासुद्धा येईल आणि वेफरसुद्धा आणून देईल. तर चला, आता मी या कढईमध्ये काढून घेते भाजलेले असे धने. माझी तर अजून दोन ताईंची ऑर्डर बाकी आहे, 5-5 किलोचे करायचे बाकी आहे. तर मी आज नाही तर उद्या करणार आहे ते 10 किलोचे. तर अशा प्रकारे मी सर्व काही धने इथं भाजून घेतलेले आहे. आणि चला, अशाच प्रकारे आता मसालासुद्धा मी इथं भाजून घेते. हा बघा, हा मसाला. आता मसाला काही आपल्याला एवढा जास्त भाजायचा नाही आहे, कारण त्याच्यामधला जो अर्क असतो ना तो नाहीसा होतो. त्यासाठी मसाला आहे ना मी असं अरवरच भाजणार आहे, जास्त काही भाजणार नाही आहे. तर हा बघा, सर्व काही मसाला मी इथं आता टाकून घेणार आहे कढईमध्ये. आणि अशा प्रकारे हा मसालासुद्धा मी अदरबदर भाजून घेणार आहे. जास्त भाजल्याने ना मसाल्याचा अर्क उतरून जातो आणि सुगंधही मसाल्याचा चालला जातो. आणि आता भाजताना जेवढा खमंग असा सुगंध येतो आहे ना, आणि हा मसाला खूप छान, भाज्या एवढ्या टेस्टी लागता ना, खूप छान. मागे तुम्हाला मी टाकला होता, थोडाच केला होता मी मसाला, पण हा जास्तीचा आहे, म्हणजे मला एक वर्ष चालला जातो हा मसाला. तर अशा प्रकारे मी हे पण सर्व काही भाजून घेतलेलं आहे बघा. बघा, याच्यामध्ये भसड भसड काहीच नाही, फक्त प्युअरच ओरिजिनल मसाला दिलेला आहे. तिथं एक स्पेशल दुकान आहे, तिथं फक्त ओरिजिनल मसाल्याचीच दुकान आहे ती. तर अशा प्रकारे मी आता चक्कीवर घेऊन जाणार आहे दळायला. आणि हे खोबरं आता चक्कीवाला जर हे खोबरं दळून देईल तर मी घेऊन जाते, नाही जर दळून देणार वापस आणेल मी. हा बघा मसाला, धना आणि खोबरं. चला मी आता आली चक्कीवर. बघा इथं दळलं जाते, हे दादा दळते बघा. आधी हा मसाला दळून घेणार आहे मी. हा बघा अशा प्रकारे मस्त छोटी चक्की इथं आहे ना, सर्व काही चक्क्या आहेत. पापडांचं पण दळलं जातं, वड्यांचं दळलं जातं, पुरणपोळीची डाळ जास्त राहिली ती दळली जाते. आता बघा धना पावडर इथं चालू आहे. आधी आहे ना मी थोडा धना पावडर, थोडा मसाला दळून घेतला, नंतर धना पावडर. हे बघा दळूनसुद्धा झालेलं आहे. 40 रुपये लागलेले मला, एवढंसं दळण्यासाठी 40 रुपये लागले. तर मी आता घरीसुद्धा येऊन गेले बघा, मसाला मस्तपैकी असा मिक्स करून घेते मी. त्या चक्कीवर आहे ना चटणी दळलेली होती, त्यासाठी चटणी थोडी मिक्स झालेली आहे. आणि छानच असा मसालाही आणि धना पावडरही आपल्या इथं मस्तपैकी बघा. हे धना पावडर, हा मसाला, हा मसाला, हा धना पावडर, अशा प्रकारे मी वर्षाचा मसाला इथं करून घेतलेला आहे. एक वर्ष मला टिकून जातो हा मसाला आणि चटणीसुद्धा मला एक वर्ष टिकून जाते, कारण बाकीची माझ्या मुलीला दिली ना मी आणि ही माझ्यासाठी एवढी. तर बघा आता मी आहे ना हे सर्व काही डब्यांमध्ये भरून घेणार आहे. आता दळणसुद्धा करून आणलेलं आहे मी. आता सुनबाई मुलगी गावाहून येते पुण्याहून, सुनबाईला जायला एक महिना कंप्लीट होऊन गेला. तर एक महिन्यापासूनची ती माझ्या मुलीच्या घरीच गेली होती, म्हणजे तिच्या नंदेच्या घरी. तर आता ते सर्वजण येत आहे आणि तुम्हाला ते तिकडनं येताना कुठं कुठं गेले ते सुद्धा मी व्हिडिओ तुम्हाला दाखवणार आहे. तुम्हाला जर बघायला आवडेल तर मी ते सुद्धा तुम्हाला दाखवणार आहे. तर आधी हे पीठ भरून घेते मी इथं.
पीठ मस्तपैकी सर्व काही असं डब्यामध्ये भरून घेतलं मी आणि असं दाबून घेतलं. आणि हे आधीचं पीठ आहे ना मी काढून घेतलेलं आहे, कारण की ते त्याला पण आता 15 दिवस झाले होते. आणि मी आहे ना असं 3 चंपे 4 चंपे एकदम दळून आणते, म्हणजे मला 15 दिवस बघायचं काम नाही राहत. आणि कसं असतं ना, पीठ सरलं की याच्याकडे माग त्याच्याकडे, मी तसं कधीच काही कोणाकडनं मागितलेलं नाही आहे. मी पीठ राहताना तेवढ्यातच मी दळण करून आणते. तर बघा ते वरच्यावरती मी वापरून घेईल, त्यासाठी वरतीच टाकून दिलेलं आहे मी, वरच्यावर वापरलं जाईल ते. तर असं भरून मी आहे ना 15 दिवसासाठी असा डब्बा भरून ठेवते मस्तपैकी पिठाच्या. आणि हे बघा वर्षभरासाठी आता ही चटणी, हा मसाला, धना पावडर हे सुद्धा मी आता मस्तपैकी डब्बे भरून घेतलेले आहे. वापरायच्या अलग मसाल्याच्या डब्यामध्ये सुद्धा डब्या भरून घेतलेला आहे वापरायचा अलग. नंतर मिक्स करून घेतलेले. आणि तुम्हाला एक सांगते मी, चटणीची पण पद्धत वेगळी असते. मी बनवली ते तुम्हाला दाखवलं, पण ही चटणी ना आपल्याला पूर्ण एक दिवस आणि एक रात्र अशी बाहेरच राहू द्यायची, बारीक फडकं वरून टाकून द्यायचं, कारण ते लसूण ओले राहतात ना, तर ते ओले लसूण आहे ना सुकू द्यायचे, पूर्ण सुकले जातात ते आणि चटणी आपली मग खूप छान होते आणि ती वर्ष काय 1.5 वर्षसुद्धा टिकते. त्यासाठी ही ट्रिक तुम्ही वापरून बघा, तुमची चटणी 1.5 वर्ष नक्की जाईल म्हणजे जाईल. आणि ती जशी जशी मुरली जाते ना तशी तशी खायला खूप छान लागते. आता इथं माझी तीळ तर आहे ना अर्धा किलो झाली होती, तरीसुद्धा ती तिखटच होती. त्यासाठी मी परत अजून पावशेर तीळ आणली, परत टाकली. 3 वेळा पावशेर पावशेर तीळ मी याच्यामध्ये ॲड केलेली. तर बघा पण चटणी कशी झालेली आहे, एकच नंबर, खायला इतका भारी स्वाद आहे ना, आणि भरताना सुद्धा सुगंध खूप छान येतोय. आता या मसाल्याच्या डब्यामध्ये सुद्धा मी एक डब्बा खायची चटणी, एक डब्बा मसाला, एक डब्बा धना पावडर असं भरून दिलं. आणि या छोट्या छोट्या हे मसाल्याच्या डब्यातलं संपलं का या डब्यामधून काढून वापरायचं. तर त्याला अशा प्रकारे मी हे सर्व काही भरून दिलेलं आहे. आता चटणीसुद्धा मी 2 डब्यांमध्ये भरून घेते. आता बघा अशा प्रकारे मी चटणीसुद्धा इथं भरून घेतलेली आहे. तर चला माझ्या गोडताई नो व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप न करता लाईक करा, कमेंट करा, नवीन असणार तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईकसुद्धा करा. तुमचा एक लाईकमुळे सुद्धा आमच्या सारख्यांचा असा उत्साह वाढून जातो की नाही बुवा आपले व्हिडिओ कोणीतरी बघतोय, असं मनामध्ये खूप आनंद होतो. आता राकेश आलेला आहे घरी.
अशा प्रकारे मी हे सर्व काही भरून घेतलेलं आहे बघा. चटणी वगैरे सर्व काही भरून झालेलं आहे माझं आता. तर आता मी सर्व काही किचन वगैरे सर्व काही क्लीन करणार आहे. हे सुद्धा सर्व काही मी क्लीन करून घेणार आहे आणि त्यानंतरच मग मी आता जेवण बनवणार आहे. राकेश जातोय त्याच्या मित्राकडे, त्याच्या मित्राचा बड्डे आहे, तर तिथंच त्याला जेवण पण आहे. तर तो तेच सांगत होता मला आता. हे बघा, मला तो तेच सांगतोय, माझं जेवण नको बनवू मम्मी म्हणे, मित्राकडे जातोय, त्याचा बड्डे आहे असं म्हणून. तर आता आमच्या दोन जणांचंच बनवायचं आहे. मी थोडी खिचडीच टाकून घेणार आहे आता. आणि बघा, मसाल्याचा डब्बा पण अशा प्रकारे मस्त भरून घेतलेला आहे मी. तर चला आता सर्व काही हे जागच्या जागी ठेवते आणि इथलं सर्व काही क्लीन करते, नंतर स्वयंपाकाला लागते मग. आता वाजले तुमचे संध्याकाळचे 7 वाजून गेले घड्याळमध्ये. बाहेरसुद्धा अंधार पडून गेला आहे थोडा थोडा. तर अशा प्रकारे मी सर्व काही आता आवरून घेतलेलं आहे. तर चला ताईंनो, आज पुरता एवढाच व्हिडिओ. भेटू पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्व यूट्यूबच्या ताईंना बाय बाय. चला.